वाईट चेंडू आलाय. धावफलकावरती 50 धावा, शेवटचे 5 चेंडू मैदानामध्ये शिल्लक. जिंकण्यासाठी बनवायच्या त्या 13 धावा. ओ यावेळेस प्रसाद पोळे हाफ ट्रॅकर वरती मात्र मोक्याच्या क्षणी झालेत बाद. 4 चेंडू शिल्लक, 13 धावांची गरज. यश कोळेकर मैदानामध्ये दाखल झालाय. यावेळेस मात्र मैदानाचा सुंदर गॅप शोधलाय. यश कोळेकरच्या बॅटमधून चेंडू जाऊन पोहोचतोय सीमा पार. धावा मिळतायत 4. येतो सनसनीत चौकार. 6 फलंदाज बाद, धावफलकावरती 54 धावा आहेत. अजूनही 3 चेंडू 9 धावांची गरज. 3 चेंडू 9 धावांची गरज. रोहिदास कोणते विरुद्ध यश कोळेकर. हो यावेळेस मात्र भन्नाट वेगाचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये. फलंदाज इथे होत आहेत धावबाद. शेवटचे 2 चेंडू शिल्लक, 9 धावा ज्या जिंकण्यासाठी अजूनही बनवायच्यात. वन बाउंडची घोषणा दिली गेलीत. येस सर, वाईटसाठी आपण पाहतो त्या ठिकाणी रिव्ह्यू घेतलाय बॅटिंग टीमनं. पाहूया तिसरे पंच काय निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवतील. टीव्ही रिप्लेच्या माध्यमातून चेक केलं जाईल. मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं तर अगदीच यूट्यूब लाईव्ह 3 कॅमेऱ्याच्या साहाय्याने स्पर्धेचं थेट प्रक्षेपण. Criclife Sports ची संपूर्ण टीम, मुख्य ऑपरेटरच्या भूमिकेमध्ये अमितजी भुजबळ सर, त्याचप्रमाणे संपूर्ण कॅमेरामन टीम असं देखील खऱ्या अर्थानं एक सुरेख कामकाज या स्पर्धेमध्ये आहे. स्पर्धेतील क्षण आणि क्षण टिपण्याचं काम करतच Criclife Sports ची संपूर्ण टीम करते. आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार. दरम्यान तिसऱ्या पंचांकडे निर्णय पाठवलाय.
पाहूया, तिसऱ्या पंचांच्या निर्णयाची प्रतीक्षा जरूर असेल. ऑनफिल्ड पंचांनी वन बाउन्स कळवला, परंतु त्या ठिकाणी लगेचच बॅटिंग टीमनं रिव्ह्यू घेतला. हा चेंडू वाईड आहे की नाही, अति उसळीचा चेंडू आहे की नाही, निश्चितच एक्स्ट्रा बाउन्स आहे की नाही हे मात्र या ठिकाणी तपासलं जाणार आहे. मैदानाच्या आतमध्ये ऋषिकेश धेडे आता मात्र स्ट्रायकर एंडला असतील. फलंदाज तर बाद झालेले आहेत. नवीन फलंदाज मैदानामध्ये येत आहेत. दरम्यान थर्ड अंपायर कळवत आहेत, it's a fair fair delivery. मैदानाच्या आतमध्ये निश्चितच डॉट बॉल, परंतु वन बाउन्स कळवला गेलाय. पुन्हा एकदा बाउन्सर चेंडू मात्र इथे फेकता जरूर येणार नाही. मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला घेऊन जाईल. नॉन स्ट्रायकर एंडला नवीन फलंदाज, न्यू बॅटर दाखल झाले. मनोहर डोंगरदेवे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय, जे नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झाले. 2 चेंडू बनवायच्या त्या 9 धावा. अतिशय महत्वाचा हा चेंडू, इथे मात्र बॅटची कडा, स्टँडच्या पाठीमागे झेल टिपलाय. फलंदाज ऋषी धेडे बाद.
तुला नजर लागल ग, लावू नको तुझ्या, तुला नजर लागल ग, लावू नको तुझ्या.
It's Pramod Remix.
Thank you DJ. चला, या ठिकाणी यानंतरच्या मॅचचा टॉस आपण करणार आहोत. विनंती आहे टॉससाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं. यानंतरचा होणारा पुढील सामना जो मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, एका बाजूला निश्चितच तिकोना फायटर्स, त्यांच्या विरोधामध्ये राजगड वॉरियर्स. तिकोना फायटर्स टीमचे कॅप्टन या ठिकाणी व्यासपीठावरती संपर्क साधा. तिकोना फायटर्स आपण पाहतोय, संघाचे संघनायक असतील कृष्णा कालेकर. सार्थकदादा तिकोने यांच्या संघ मालकीचा संघ आहे तिकोना फायटर्स. गोलंदाज तयार. ओ, यावेळेचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा झेल टिपला गेलाय. फलंदाज होत आहेत बाद. आणखीन एक विकेट मैदानामध्ये. शेवटच्या बॉलवरती फलंदाज बाद झालाय आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामामध्ये बाजी मारली ती राजगड वॉरियर्स या टीमनं. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचे आभार. दोन्ही संघ लाईनअप करा. बॅटिंग टीम डगआउट मधून आपण लाईनअप करा, फिल्डिंग टीम मैदानावरती लाईनअप करा, एकमेकांना हस्तांदोलन करा, शेक हँड्स करा आणि त्यानंतर तुम्ही मैदानाच्या बाहेर पडा, याची देखील नोंद घ्या. वारंवार या सूचना केल्या जाणार नाहीत. क्रिकेटचे खरं तर फेअर प्लेचे बेसिक रूल्स आहेत. निश्चित स्वरूपामध्ये एकमेकांची शेक हँड्स करणं गरजेचं आहे. खेळाडू वृत्तीचं प्रदर्शन तुमच्याकडून जे दाखवणं गरजेचं आहे. मैदानाच्या आतमध्ये अटीतटीची लढत आणि या सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the match या पुरस्काराकडे आपण जर बोललो तर निश्चित स्वरूपामध्ये या सामन्यामध्ये सामन्याचे सामनावीर ठरलेले आहेत.
Rohidas Gonte.
ज्या गोलंदाजाने खऱ्या अर्थानं अंतिम षटकामध्ये निश्चितच जबरदस्त गोलंदाजी करत संघाला विजय निश्चित करून दिला. 3 फलंदाज बाद करत फक्त 7 धावा खर्च केल्या. 6 चेंडू 16 धावा रोखत असताना फक्त 7 धावा खर्च केल्यात.